शहादा पोलीस स्टेशन विरोधात शहादा नगरपालिकेचे माजी नगरसेवक लक्ष्मण कदम यांनी अनोखं आंदोलन केलं आहे.
शहादा नगरपालिकेचे माजी नगरसेवक यांनी शहादा पोलीस स्टेशन विरोधात अनोखं आंदोलन हाती घेतलं आहे. आपण दाखल केलेल्या एकूण सहा गुन्ह्याचा तपास सदर पोलीस स्टेशन करत नसल्याचा त्यांचा आरोप आहे. एक वेगळ्या स्वरूपाचं आंदोलन त्यांनी दिनांक पंचवीस जानेवारीपासून अंगावर घातलेल्या जर्किन टी शर्ट्सवर समोर छातीवर शहादा पोलीस स्टेशन जाहीर निषेध असे तर पाठीवर मागे शहादा पोलीस स्टेशन गुन्हे दडपण्याचे ठिकाण अशा प्रकारचे बॅनर्स छापील टी शर्ट घालून आपल्या मागण्या पूर्ण होईपर्यंत तो पोशाख सर्वत्र घालून फिरणार आहेत. शहादा शहरात चालू असलेला अवैध व्यवसाय हा देखील त्यांच्याच आशीर्वादाने सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. मी काही खोटं बोलत असेल तर मला गजाआड करावं असं देखील ते बोलत होते. याबाबत शहादा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितलं की सदर तक्रारदार यांनी मागणी केलेल्या गुन्ह्याचा सविस्तर तपास सुरू आहे आणि त्यात तथ्य मिळाल्यास आम्ही योग्य ती कारवाई नक्की करू असं त्यांनी यावेळी सांगितलं. शहादा पोलीस स्टेशनच्या समोरच त्यांनी हे आरोप केले.
जमीन आहे नव्या शर्तीची, ती कशा पद्धतीने याचं नावावर करून घेतली त्या पद्धतीचा एक गुन्हा त्या ठिकाणी आहे. नंतर नगरपालिकेच्या संदर्भात दोन गुन्हे हे फेरचौकशीचे आदेश होऊन देखील अजूनपर्यंत यांनी चौकशा केलेल्या नाही आहेत. असे माझे एकूण सहा मुद्द्यांवर, सहा गुन्ह्यांवर हे आंदोलन आहे. उपोषणाला मी यासाठी बसलो नाही, हे निर्लज्ज सरकार आणि निर्ढावलेले अधिकारी यांच्यापुढे मोर्चा आणि उपोषणाचा काही परिणाम होत नाही. किती मोर्चे काढा आणि उपोषण करून तुम्ही मरून जा, यांना काही हे होत नाही. म्हणून यांचीच बदनामी करायचं सत्र एकमेव जर ठरवलं, यांना जर काही प्रतिष्ठा असेल, जबाबदारी जर कर्तव्याची असेल आणि यांना जर आपला कायद्याच्या संरक्षण करून कायद्याने काम करण्याची त्यांची बुद्धी असेल, आपण ज्याचा पगार घेतो, खातो, ज्या खुर्चीवर बसतो त्याच्या अधिकाराची त्यांना पूर्णपणे जाणीव असेल तर ते मला या खटल्यामध्ये न्याय देतील. माझ्या सहाच्या सहा खटल्यांमध्ये आरोपींना त्यांनी अटक करावं, गुन्ह्याची चौकशी करावी. आजपर्यंत त्यांनी दोन वर्षात त्यांनी काय एवढा विलंब लावला याची कारणं द्यावीत आणि या विलंबामध्ये ज्या ज्या अधिकाऱ्यांनी आत्तापर्यंत आपलं कर्तव्य बजावलं नाही त्यांना डी एस पींनी किंवा महाराष्ट्र सरकारने निलंबित करावं आणि मला संपूर्णपणे न्याय मिळेल अशी व्यवस्था करावी. या मागणीसाठी मी या अवस्थेत फिरतो आहे.
अ, ह्या बोलणं केलं का त्यांचं काय म्हणणं पडतं?
पी I साहेब काय सगळ्यांशी बोलणं झालं, यांना कागद बी वाचता येत नाही. हे फक्त जे पैसे घेतात, जे श्रीमंत आहेत आणि ज्यांच्या हे पोलीस स्टेशन म्हणजे काय, मटक्यावाल्यांचे साथीदार,
आता तुम्ही मटक्यांचा विषय काढला, शहाद्यात अ, राजरोस मटके चालू आहेत, क्लब चालू आहेत,
ते पोलीस स्टेशनचे आशीर्वाद, पोलीस स्टेशनचे आशीर्वाद. पी एस आयने सांगावं मला माहीत नाही म्हणून मी त्याला एक लाख रुपये बक्षीस दिल जर माहीत नाही असं सांगितलं तर. सगळीकडे मटका आहे, जुगार अड्डे आहे. पोलीस स्टेशन हे तर जर मनावर ठरवलं तर या देशाला सुजलाम सफलाम करू शकतात, गुन्ह्यापासून येतं मुक्त भयमुक्त करू शकतात. आणि पोलीस स्टेशन जर बघितलं तर त्यांच्या पोलीस स्टेशनच्या ऑफिसमध्ये देखील मटका सुरू राहू शकतो.
ट्रॉफिक ही तशीच समस्या आहे. त्याबद्दल तुम्ही एक स्थानिक राजकारणी असल्यामुळे तुमचं काय मत म्हणते या गोष्टीवर?
कशा संदर्भात
ट्रॉफिक ट्रॉफिक
ट्रॅफिक, अहो पी एस आयला त्याची ड्युटी बजवायचीच नाही. हे पोलीस स्टेशन फक्त रोज जितकी कमाई करतं, माझ्या माझ्या स्पष्ट आरोप आहे की ह्या शहादा पोलीस स्टेशनला रोजचे लाखो रुपये सगळ्या बाजूंनी मिळतात. कुठलीच कायदा सुव्यवस्था नाही, चोरीची फिर्याद नोंदणार नाही, मारामारीची नोंदणार नाही, भ्रष्टाचाराची नोंदणार नाही. पोलीस पी एस आयने खाकी कपडा घेतला म्हणजे त्याच्या धाकाने दंड दाखवून ते फिरवून देतात. सामान्य माणूस घाबरतो यांना. आणि मी काय घाबरणाऱ्यापैकी नाही, माझ्याकडे न्याय आहे. माझ्या फिर्यादी खोट्या असेल तर मला अटक करावी. यांच्या दहा ठिकाणी तर इन्कम टॅक्सने छापे मारले पाहिजे. जेवढे जेवढे महाराष्ट्रातले अधिकारी आहेत ना, P S I, D S P सगळे, यांच्या संपत्तीवर छापे मारले की भारत देशामध्ये भरपूर पैसा मिळेल हो. हे कुठे न्याय देतात? कोर्टाच्या आदेश असून नोंदलेल्या गुन्ह्यामध्ये अजून तपास नाही, दोन वर्ष होऊन गेले. कसली ड्युटी बजावता तुम्ही?